लोक पडणार नाही का इकडनं? सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही. तुम्हाला सांगितलं आता तर मी ही व्हिजिट ऑफिशियल व्हिजिट केली होती तरी ही अवस्था आहे. मी बघितल्या त्या दोन जागी तुम्ही केलेल्या आहे, बाकी ठिकाणी नाही. एक पोल पडलेला आहे इकडे, तो शौचालयाची ती अवस्था वाईट आहे. सस्पेंड कोणाला करू, तुम्हाला की डेपो मॅनेजरला? मला सांगा. मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे. चालू करा, करा हे चालू. इकडे 1, 2, 3, 4, 5, 5 तोटे आहेत. एक नळ चालू आहे फक्त. या डेपोला 2.5 वर्ष, 2.5 वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून आहे. मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाही लागत. शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका, ताबडतोब आजच्या सस्पेंड करून.